मुंबईतील ताडदेवच्या विलिंग्डन सोसायटीमध्ये रहिवाशांना उच्च न्यायालयानं घरं रिकामी करण्याचे आदेश दिले. घरं रिकामी न केल्यास कायदेशीर कारवाई केली जाईल असा इशाराही दिलाय. अग्निशामकचं नाहरकत नाहरकत प्रमाणपत्र आणि ओसी नसताना सुद्धा पंधरा वर्षांहून अधिक वास्तव्यास हे रहिवासी आहेत. त्यामुळे सोसायटीमधील सतरा ते चौतीस मजल्यांवरील रहिवाशांना दोन आठवड्यात घरं रिकामी करण्याचा आदेश मुंबई हायकोर्टानं दिलेला आहे.
दोन आठवड्यांमध्ये घरं रिकामी करा असे मुंबई उच्च न्यायालयाने आदेश मुंबईतील ताडदेव परिसरात असणाऱ्या या विलिंग्डन हाईट्स या इमारतीमधील काही रहिवाशांना दिलेल्या आहेत. एक धक्कादायक बाब समोर आलेली आहे. या इमारतीने जेव्हा बांधकाम होत होतं तेव्हा अग्निशमन दलाची कोणतीही एन ओ सी घेतली नव्हती आणि महत्त्वाचं म्हणजे सतराव्या मजल्यापासून ते चौतीसाव्या मजल्यावरती राहणाऱ्या नागरिकांकडे ओसीच नाही आहे. हे जे नागरिक या ठिकाणी राहत आहेत ते स्वतःच्या जोखमीवर त्या ठिकाणी राहत आहेत. त्यांना स्वतःच्या जीवाची पर्वा पर्वा नाही तर इतरांच्याही जीवाची देखील पर्वा नाही, अशी देखील तीव्र शब्दात नाराजी हायकोर्टाने व्यक्त केलेली आहे. त्यामुळे दोन आठवड्यांमध्ये लवकरात लवकर घरं रिकामी करा, अन्यथा महापालिका दे-, महापालिकेला देखील कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश जे आहेत ते हायकोर्टाने दिलेले आहेत. आता पाहणं हे महत्त्वाचं ठरणार आहे की नागरिक दोन आठवड्यात घरं रिकामी करतात की यामध्ये काही दुसरा पर्याय निघतोय, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामॅन प्रवीण समी, सूरज मसूरकर, Saam T V, Mumbai.